जय हिंद मित्रांनो, मी मुकुल किनकर नागपूर शहरमधून. काल आपण माझा फोटो पाहिला असेल, प्रत्येक टेलिग्राम चॅनल वगैरेवर फोटो आहेत की पोलीस भरतीबद्दल मी निवेदन दिलं फडणवीस साहेबांना. हो मित्रांनो, तर ब सांगतो मी तुम्हाला पोलीस भरती कधी पडणार आहे याबद्दल. तर बघा, काल मी जे निवेदन दिलं फडणवीस साहेबांना, दहा मिनटं त्यांना तोच मुद्दा समजून सांगितला की म्हटलं साहेब, वयोमर्यादेचा मुद्दा ज्याच्यावर वेळोवेळी आंदोलनं झाली आणि पोलीस भरती जे तुम्ही घोषणा केली विधानभवन विधानसभेत की नऊ हजार पोलीसची भरती घेऊ, तर सर आचारसंहितेच्या आधी फॉर्म भरून घ्या आणि आचारसंहिता जर एकदा लागली सर म्हटलं तर मग वर्ष जाईल, परत वयोमर्यादेचा मुद्दा उद्भवणार. तर साहेबांना हे सांगितलं की सर, पाच जुलै दोन हजार चोवीसला आझाद मैदान इथे जे वयोमर्यादेचे आंदोलन झालं, काही तांत्रिक कारणास्तव आपण संधी दिली नाही पोलीस भरतीमध्ये मुलांना, तर याच्यात पत्रात दुरुस्ती करा वयवाढीच्या, शासन स्तरावर कारवाई करून जी आर काढा आणि नेमकी संधी कोणाला देणार आहे याबद्दल म्हटलं सर स्पष्ट करा आणि जाहिरात काढून फॉर्म भरून घ्या आमचे. तर साहेबांनी त्यांचे ओ एस डी असतात मानद सचिव नागपूरमध्ये, त्यांना पत्र दिलं तात्काळ चेक करा म्हणून कारवाईसाठी समोरच्या. आणि एक माझा अंदाज म्हणतो की आठ दिवसात जाहिरात येऊ शकते. साहेब पॉझिटिव्ह वाटले याबद्दल. आता त्यांच्याकडून तर होकार असू शकते भरतीबद्दल, परंतु आता शासन स्तरावर कुठपर्यंत काम आलं हे आपण नाही सांगू शकत आणि वयवाढ कोणाला देईल हे गोपनीय माहिती आहे. तर बघा मित्रांनो, एवढंच बोलणं झालं माझ्या साहेबांशी की वयोमर्यादेचा मुद्दा क्लिअर करा आणि पोलीस भरतीची जाहिरात आचारसंहितेपूर्वी काढून घ्या, कारण वेळोवेळी हा वयोमर्यादेचा मुद्दा उद्भवणार नाही. आपण जी आर काढता परंतु इम्प्लिमेंट होत नाही साहेब म्हटलं, म्हणून एक स्पष्ट आम्हाला उत्तर देऊन द्या की नेमकी संधी कोणाला देणार आहे. तर आता पुढील कारवाईसाठी ते पत्रक गेलं आहे, आता त्याच्यावर फॉलोअप घ्या म्हणे मंत्रालयातून. आता ते कुठपर्यंत काम आले माहिती नाही, परंतु काही गोपनीय माहिती आहे. आता ते काम कोणाला संधी देणार आहे किंवा कोणाला नाही, परंतु आगामी आठवड्याभरात जाहिरात येऊ येण्याचे संकेत आहे. एक माझ्यातर्फे माहिती काढली तर बघू पुढं काय होते. तर मी मित्रांनो खूप मोठा यूट्यूबर नाही, तुमच्यासारखा सामान्य आहे. तर व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर गरजू मुलांना शेअर करा. पुढे पण अशीच आपली कामगिरी चालू राहील. आपण वेळोवेळी गृहमंत्र्यांची भेट घेत राहू जोपर्यंत हा मुद्दा मार्गी लागत नाही. धन्यवाद, जय हिंद. आणि व्हिडिओ याकरता बनवला की वेळोवेळी खूप कॉल आले मुलांचे नंबर व्हायरल झाल्यामुळे की सर व्हिडिओ बनवा, आम्हाला माहिती पाहिजे की तुम्ही भेटले सर, खूप छान काम केलं, तर सर कुठपर्यंत काम आलं. तर याकरताच व्हिडिओ बनवलेला आहे की पोलीस भरती पडण्याचे संकेत आहे. तर धन्यवाद, जय हिंद.